Audio Jungle. Audio Jungle. Faujarchowdi police Thane. फिर्यादीचे नाव विश्वनाथ बाळू पाटील, वयवर्ष 28, राहता मुक्काम पोस्ट केगाव, तालुका उत्तर सोलापूर. आरोपीचे नाव ग्रे रंगाचे इनोव्हा कार क्रमांक MH 24 AF 3926चा चालक. मयतचे नाव विनोद रमेश पाटील. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी फिर्यादीचा चुलत भाऊ हा त्यांच्या ताब्यातील बुलेट मोटारसायकल क्रमांक MH 13 DC 1210 यावरून नवीन जकात नाकाकडून सर्व्हिस रोडने केगावकडे येत असताना नवीन जकात नाका येथे ग्रे रंगाचे इनोव्हा कार क्रमांक MH 24 AF 3926चा चालक याने त्याच्या ताब्यातील वाहन हाईघाईने भरधाव वेगात चालवून फिर्यादीचा चुलत भाऊ विनोद रमेश पाटील यांचे बुलेटला पाठीमागून जोरात धडक देऊन त्यांच्या डोक्याला, चेहऱ्यावर, उजव्या हाताला व उजव्या पायाला गंभीर दुखापत करून हा अपघात नंतर न थांबता तसाच निघून गेला आहे. म्हणून तपास पोलीस हवालदार 1186 घुगे हे करीत आहेत.